रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर रजेवर, रेतीचे अवैध तस्करी करणारे टिप्पर मात्र सुसाट वेगाने रस्त्यावर. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी रिसोड तालुक्यात अवैध तस्करी करणाऱ्या रेती माफियांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं असून त्यांनी मागील आठवड्यात सलग 5 वेळा अवैध रेतीची तस्करी करणाऱ्या रेती तस्करांवर दंडात्मक कारवाई करून त्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. त्यामुळे अवैध रेतीची तस्करी करणाऱ्या रेती माफियांनी थोडासा विसावा घेण्याचं ठरवलं. मात्र रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या घरगुती कारणावरून मागील 5 दिवसापासून शासकीय रजेवर असल्याने व याचा सुगावा रेती तस्करी करणाऱ्या रेती माफियांना लागल्याने त्यांनी याच संधीचा फायदा घेत रिसोड तालुक्यात अवैध रेती तस्करी करण्यास प्रारंभ केल्याचे समजते. मागील 5 ते 6 दिवसांमध्ये रिसोड तालुक्यातील छुप्या मार्गाने रेती तस्करी करणाऱ्या टिप्परने थैमान घातले असून या मार्गावरील रस्त्यावर सुसाट वेगाने रेती घेऊन धावत असल्याचं दिसत आहे. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या रेती माफियांच्या कर्दनकाळ ठरल्या असून त्यांच्या सततच्या कारवायांमुळे अवैध गौण खनिज करणाऱ्या रेती तस्करांचे धाबे दणाणलेत. विशेष म्हणजे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या गुप्त माहितीच्या आधारे रेती तस्करावर धाडी टाकताच शासकीय कामकाजात व्यस्त असतानाही केव्हाही वेळेचा विचार न करता छुप्या मार्गाने रेती तस्करी करणाऱ्या रेती माफियांचा शोध घेऊन शासनाच्या तिजोरीला चुना लावणाऱ्या रेती माफियांचा पर्दाफाश करून त्यांच्या मुसक्या आवळल्यात. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात रेतीची अवैध तस्करी करणाऱ्या रेती माफियांवर सर्वात जास्त कारवाया झाल्या असून रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या धडक कारवाईमुळे अवैध रेती तस्करी करणाऱ्या रेती माफियांमध्ये दहशतीचं वातावरण पसरले असून मागील सततच्या कारवायामुळे रेती तस्करांचे धाबे दणाणलेत. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर ह्या मागील 5 दिवसापासून शासकीय रजेवर गेले असल्याने अवैध रेती तस्करी करणाऱ्या रेती माफियांनी आपले डोके वर काढले असून या कालावधीत रिसोड तालुक्यातील महत्त्वाच्या मार्गावरून रेतीचे टिप्पर सुसाट वेगाने धावत असल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर ह्या शासकीय रजेवर कधी जाणार व कधी रुजू होणार याबाबत रेती तस्करांना गुप्त माहिती पुरवली जात असल्याचं जनतेतून बोलले जात असल्याने शासकीय यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विशेष म्हणजे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर ह्या रजेवर गेल्यापासून एकही अवैध रेती तस्करणा करणाऱ्या रेती तस्करावर कारवाई न झाल्याचं सर्वश्रुत आहे. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या पश्चात रिसोड तालुक्यात अवैध रेतीची तस्करी जोरात सुरू असली तरी लवकरच शासकीय रजा संपवून आपल्या कामकाजावर लक्ष केंद्रित करून अवैध रेती तस्करी करणाऱ्या रेती माफियांच्या मुसक्या आवळतील अशी अपेक्षा सर्वसामान्य जनता व्यक्त करत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.